नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तर अं, मी आता काम होणार आहे भावना पण इकडं तालुक्याला. बायकोनी फोन केला की लगेच यावं लागलं. तर
हाय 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 हिडती मी.
हां, तर आता अं, तुम्हाला तर माहिती आहे, बायकोची तब्येत बरोबर नसती, पण आता अं, तरी बी आली तालुक्याला.
तरी बी आली या.
मग आता मला अर्जंटमध्ये कामावून सुटून तालुक्याला यावंच लागलं ना. आता दोन्ही बी गाड्या आहेत आपल्याबरोबर. तर इथं आता तुमची पूनमताई घेते काय फळं.
या इकडं फळं फळं घ्यायच्यात ना, पाच फळं.
हां, तर ही काय फळाचा गाडा इकडं लागलेला आहे. तुम्हाला गाडी बी दाखवतो, स्कूटी स्कूटी आणि आपली ही गाडी बघा, दोन्ही गाड्या इकडे तालुक्याला. पण आता कसं होतं, ती काहीतरी पाच फळं लागतात ना घ्यायला. आता बायकोनी तालुक्याला येऊन माझ्या आधी अं, मला वाटतं बरीच खरेदी केली. आता मला तर काय सांगायची गरज नाही आता तुम्हाला. तर आता तिचा बी काय सकाळपासून हिडू नाहीये. आणि मी तर कसं आहे कामावर असतो. आवाज येतोय का तुम्हाला? मी तर कसं कामावर असतो, त्याच्यामुळे तर तुम्हाला माहिती आहे दाजीचा काय व्हिडिओ म्हणजे अं, येत नाहीत, कामात असल्यामुळे येत नाही. पण चला आता तालुक्याला बायको आल्यानंतर मी बी इथं पोच झालो तिच्यापाशी. आता घरी जायचं जरा अवघडच आहे, दोन गाड्या आहेत आणि तिला तर एवढी गाडी जमत नाही आहे. म्हणून मग आता जर एक गाडी जर इथं जर ठेवा तालुक्यात तर उद्या दाजीला कामाला यायचं वांद, तिथून आपल्याला तालुक्याला यावं लागेल, इथून परत आपल्याला कामावर जावं लागेल. त्यासाठी बघू आता हळूहळू कसं तरी आपल्याला अं, घरी जावं लागणार आहे. पण चला बघू आता काय नियोजन होतंय काय नाही. पाच फळं घ्यायची. आता वाढोळ झालं मी आलेलो कपड्याच्या दुकानात, ह्या कपड्याच्या दुकानात, त्या कपड्याच्या दुकानात. आता मी तिच्या मागं हिंडत होतो. आता तुम्हाला तिथं कपड्याच्या दुकानात असतानाच व्हिडिओ बनवणार होतो बरं का तिथं मी. पण अं, चला जाऊ दे आता बाहेर जरा आलो इकडं आपल्या रोडला आलेलो आहे इकडं. आता अजून अं, बरीच काहीतरी मला वाटतं खरेदी राहिलेली आहे. काय आ- बरीच खरेदी केलेली आहे ना, अजून काय राहिलेली आहे खरेदी. पण आता मला वाटतं की गेलं ना की इथून जायला आपल्याला घरी भरपूर असा टाईम लागणार आहे घरी जायला. आणि रात्रीचं म्हणल्यानंतर जरा तुमच्या पुनम जायला कसं आहे, पहिल्यासारखं गाडी जरा चालवायला अं, जरा अंगात आता तिचं काय मग अशी तब्येत बिघडते ना, त्याच्यामुळं मग जरा गाडी चालवायला जरा तिला जरा थोडं जड जायला लागले. पण तरी बी अं, तिची तब्येत बरोबर नाही, पण तरी बी अं, तालुक्याला आलेली आहे ती. पण आता मी तिला मी म्हणलं होतं मला तर कामावून यायला उशीर होईल, घेतलंय पाच फळं घेतलेली आहेत.
फळ.
आता इथून हळूहळू आपलं प रस्त्याकडं निघणार आहे.
अहो पण ते पानाचं काय,
पान टपरीवाल्याला विचारू घ्या, पानं मिळते किती पान लागते
पाच पान असले तर लय झालं.
मग असते ना आपल्या
हा जा इचर जा बरं, चला चला चला. फळं घेतल्यात, पान. लय उशीर झालाय, वटी भरान उद्याच असं वाटतंय. उद्या दाजीला कामावर पण यायचं, कसं काय करायचं नाही ते वाटत.
आतमध्ये नाही का
हा
तिथं नाही ते आपलं घेतोय शिलाई मशीनचं सामान नाही घेतोय आपण, तिथं आहे ना आतमध्ये एक, तिथं मिळतो पान.
हा
मी येऊ का जाऊन मग तिकडे?
या जाऊन. पैसे देऊ का?
दे ना इकडे पाहिजे. चला येतो जाऊन पानं घेऊन तिकडून आतमधून. तिथूनच आलो बरं का आता आपण, पण काय डोक्यात आलं नाही पान घ्यायचं. आता परत माघारी रिटर्न जावं लागेल.
जरा हे राहू द्या.
इथंच थांब, मी आलो लगेच.
हा लवकर या, सुट्टे नाहीत ना, दहा रुपयेच आहेत.
सुट्ट नाही तू
दहा रुपयाचे आणता का मग?
मग दे बरं बघू दहा आता ती मग बघ.
हा दाजी असताना तुमचं घरी मला यायची गरजच नसती पडली भाऊ बहिणी. पण आता दाजी नसल्यामुळं आहे ना मला त्रास झालाय बघा. हे ती खरेदी केली ना जरा, हे काय इथं कपड्याची ह्याची, त्याच्यामुळं मग वेळ लागला. मी पण आणली होती गाडी, तुमच्या दाजींची वाट बघत म्हणलं कवर बसावं, दाजीला वाजत्यात यायला उशीर होतो म्हणून मी पण गाडी आणली होती ना. मग आता मला गाडी चालवायचं जीवावर येतंय बघा. दाजींना म्हणलं होतं एक पाहुणा आहे आमचा इथं, म्हणलं आपली गा ती त्यांच्यावाली गाडी म्हणलं राहू द्या इथंच, आणि ती ह्या गाडीवर म्हणलं चला मी बसती माग. पण दाजी काय म्हणतात, नको दमादमाने जाऊ आपण, दाजींचं कामाची गाडी आहे ना, दाजींना लागते तुमच्या, त्याच्यामुळं.
बसली हो का दाजींची वाट बघत. आता घरी जायला उशीर होईल. हा पूर्वासाठी आहे ना, म्हणजे ही ड्रेस बघितलं भरपूर मी बरं का हिरव्या कलरचं, पण हिरव्या कलरचा ड्रेसच भेटलं नाही तर मग त्याच्यामुळं तुम्हाला सांगते मी तिला आहे ना एक ड्रेस घेतला आणि साडी एक घेतली, साडी एक घेतली हिरव्या कलरची साडी घेतली आणि एक ड्रेस घेतला. आता घरी गेल्यावर तर मी दाखवणच भाऊ बहिणींना तुम्हाला. घरी जायला आता किती वाजते ते सांगता येत नाही. आणि कार्यक्रम बहुतेक उद्या संध्याकाळी बघू आता कवा नियोजन करावं लागून कवा होतोय कार्यक्रम. उशीर झाला तर उशिरा करू आणि बघू कवा होतोय. आता इथून जाऊन परत तयारी करायची तीन लय वेळ लागणार ना. पुरी बसत बसले असतील वाट बघत. दाजींना लावले तुमच्या पानं आणायला. अजून स्वीट मधून घ्यायचंय थोडं सामान. गजरं घेतलं, फुलं घेतली, आता पानं राहिली होती, पानं आणायला लावल्या तुमच्या दाजींला. फळं घेतली तालुक्यात. त्याच्यामुळे मी तालुक्याला येत नाही. तालुक्याला यायचं म्हणलं ना तर थोडंसं मला आहे ना म्हणजे माझं ही मान दुखत असले ना की मग मला त्रास होतो गाडी चालवल्यावर, ही ह्याचा शोल्डरचा त्रास होतो मग मला आहे ना, त्याच्यामुळे मी तालुक्याला नाही तर सकाळीच आली असती. येऊ का नको येऊ का नको म्हणून आली बघा भाऊ बहिणींनो, काय सांगायचं तुम्हाला, बळच आली या, येऊ का नको येऊ का नको म्हणून. येत्याल दाजी दोनच मिनिटात तुमचं. हे काय कपड्याची खरेदी केली मी, त्याच्यात फळं टाकल्यात.
हॅलो हॅलो, येतोय आवाज? हॅलो, अरे आप्पा, काय माणूस राव, मी तुम्हाला किती फोन घेतो राव तुम्हाला हा? कशाला फोन कवळ क्षेत्र बाहेर तवा हा मी तुम्हाला फोन लावता हा. अहो, आप्पा ते काय झालं माहिती आहे का काय ते हा बस हा.
आलं तुमचं दाजी भेटले का?
हा, ते घेऊन ये माझ्या पुढे आता काय.
आता काय आहे त्याच्यावर खारीक, खोबरं
दुकानातून घेऊ का?
आणि बदाम. खारीक, खोबरं, बदाम आणि सुपारी, तांबडी सुपारी.
एक एक यायचं गाडी.
एक एकच
चल चला जाऊ पुढं दुकानात.
एक एकच घे.
बत्तीस हजार रुपये सगळं नाही घेत.
चला पुढं जायचं आता.
म्हणजे वरती
दाजींला लावते दुकानात. असं वाटतंय दाजींच्या माग बसावं गाडीवर.
नाही नाही फक्त मी वरती घेतले
चल
हा
बत्तीस हजार रुपये तर शिल्लक आहेत.
चला
चला चला.
ते इकडे.
हा ना, आहे माझ्याकडे चावी. तर आलो इथं आता भाऊ बहिणीनं दाजीला लावलंय. परत तुमच्या फुलं घ्यायची लक्षातच नाही माझ्या. फुलं आणायला लावलंय आणि बदाम, सुपाऱ्या. आता शूटिंग मध्ये घ्यायचं थोडं सामान, मग ओकेच. स्वीटम मध्ये सामान घेतल्यावर हे काय इथं भाजीपाल्याचं चाललंय ना आमच्या इथं. हे काय भाजीपाला चालू आहे ना. भाजीपाला काय नाही घेत आता, लय उशीर झालाय. कवा भाजीपाला घ्यायचं आणि कवा घरी जायचं आहे का? त्याच्यामुळं भाजीपाला कॅन्सल आज. परत परत आणत्याल चट तुमचं दाजी. झेंडूची फुलं आणायला लावल्यात त्यांना मी. बघा पुरी वाट बघत बसले असते, कवा यायची मम्मी, कवा यायची मम्मी, कवा यायची मम्मी. बसते खाली मी, लय कटाळली आता हिंडून हिंडून. मला आहे ना जमत नाही जास्त फिरायचं भाऊ बहिणीनं. प्रवासी जास्त केला ना मग मला तकलीफ होते, त्याच्यामुळं मी आहे ना जास्त प्रवासी करत नाही. किती दिवस झालं मी गावाला ह्याला जायचं पण टाळलं या. म्हणजे प्रवास केला ना मला दोन चार दिवस तरी हातरुणातून उठायला येत नाही. ही मानाची शिर अशी म्हणजे एकदम म्हणजे इतका त्रास होतो ना मला प्रवास केल्यावर, भरपूर त्रास होतो. दोन चार दिवस तरी हातरुणातून उठायला येत नाही, सारखं दुखत राहतं मग किती काय केलं तरी. त्याच्यामुळं मी आहे ना जास्त शक्यतो एवढ्या ह्याच्यात प्रवास टाळती मी. पण आता आहे ना पुरीसाठी लेकरासाठी आहे ना मला आहे ना नईला जाणी यावं लागलंय, बळच आली मी. काय सांगायचं तुम्हाला. बसले तुमच्या दाजीची वाट बघत, येत्याला जातात. चला मग भावा बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.